वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. राज्यात एकोणतीस ते एकतीस मे दरम्यान पुन्हा जोरदार पाऊस पडू शकतो. शेतकऱ्यांनी लगेचच आज किंवा उद्या पेरणीची घाई करू नये असं सुद्धा सध्या तरी सांगितलं जात आहे. हा सल्ला ज्येष्ठ हवामान शास्त्रज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळेंनी दिलाय. राज्यात साधारणतः तीन जून नंतर मान्सूनचा पहिला टप्पा संपणार आहे. त्यानंतर म्हणजे साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटी शेतकरी वर्गानं पेरणीला सुरुवात करावी, हा सल्ला ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ डॉक्टर रामचंद्र साबळे यांनी दिला.
अठ्ठावीस मे ते एकतीस मे या सर्व कालावधीत पावसाचं प्रमाण वाढणं शक्य आहे. तीन जूनला एक हजार चार हेक्टापास्कल हवेचा दाब होताच पावसाचं प्रमाण बऱ्यापैकी कमी झालेलं असेल आणि मग त्यानंतर आपल्याला काही दिवस थांबावं लागेल. वापसा येईपर्यंत थांबणं जास्त चांगलं. वापसा दांड वापसामध्येच आपण जमिनीची मशागत आणि पेरणी ही दांड वापशामध्ये थोडं करा करणं गरजेचं राहील जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये, आणि तो योग ती यो योग्य वेळ असेल पेरणीच्या दृष्टीनं.